राष्ट्रवादीचं सरकार होतं तेव्हा ती होत होती, पण ज्या दिवसापासून भाजपचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं, गेल्या 7.5 वर्षामध्ये ही वाढ हळूहळू कमी होऊन 2% तिथं कमी झालेली आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर गुजरातची वाढ ही जास्त झालेली आहे. त्याच्याचबरोबर दरडोई उत्पन्न जे असतं, म्हणजे एखाद्या म्हणजे जे आपलं GDP आहे त्याला भागाकार करून लोकसंख्येने भागाकार केला तर सर्व लोकांच्या पर कॅपिटा इन्कम ज्याला आपण म्हणतो, परडोई उत्पन्न जे म्हणतो, तर ते जेवढं वाढायला पाहिजे न वाढता उलट महाराष्ट्रामध्ये कमी झालेलं आपण सगळेजण बघू शकतो. ही धोक्याची घंटा आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. पण झालं असं की भाजपचं सरकार या राज्यामध्ये आल्यानंतर केंद्र सरकारमध्ये बसलेले गुजरातचे नेते त्यांना महाराष्ट्राचं काही घेणं देणं पडलेलं नाही. त्यांना कशाचं पडलं असेल तर फक्त गुजरातचं पडलेलं आहे. आणि मग त्या नादामध्ये ते काय करतात की इथं असणाऱ्या भाजपच्या नेत्यांना सांगतात, एखादी कंपनी जर महाराष्ट्रामध्ये यायला प्रयत्न करत असेल तर त्यांना सांगा इथे येऊ नका, तुम्ही गुजरातला जा, असं काहीतरी झालेलं आहे. म्हणून आम्ही विनंती करतोय की जर महाविकास आघाडी सरकार या राज्यामध्ये आलं, जसं काँग्रेस कर्नाटकात आलं, मग त्यानंतर तेलंगणामध्ये तिथं काँग्रेस आलेलं आहे, तिथं मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट वाढलेलं आहे, तमिळनाडूमध्ये वाढलेलं आहे, तसं आपलं महाविकास आघाडी सरकार इथं आलं तर केंद्राचे आदेश आपण ऐकणार नाही, केंद्रासोबत झुकणार नाही. इथं असणाऱ्या युवांना हाताला काम मिळण्यासाठी जास्तीत जास्त कंपन्या आल्या पाहिजे, या भागामध्ये सुद्धा आल्या पाहिजे, नागपूरपासून पार कोकणापर्यंत आणि नाशिकपासून पार कोल्हापूरपर्यंत सगळ्या कंपन्या आल्या पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.